कर्मचाऱ्यांनी अनुभवली अनोखी रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सुंदर असा क्षण आणि या सणाच्या निमित्ताने महाड नगरपरिषद कर्मचारी वर्गाने एक खास अशी अनोखी रक्षाबंधन अनुभवली आहे. पारिवारिक रक्षाबंधन सोहळा हा घरोघरी होत असतोच, पण सामाजिक बांधिलकीतून देशभरात विविध प्रकारचे रक्षाबंधन साजरी झाल्याचे आपण आजपर्यंत पाहत आलो आहोतच. यामध्ये सीमेवरील जवान, पोलीस, डॉक्टर्स इत्यादी समाजवीरांना देखील भगिनी प्रेमाने राखी बांधत असतात आणि अशाच काहीशा वेगवेगळ्या प्रकारे महाड नगरपरिषदेमध्ये देखील अनोख्या रक्षाबंधन सोहळ्याचं भावनिक दृश्य पाहावयास मिळाले. महाड शहरातील हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संचालित मुक्तांगण या दिव्यांग मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी नगरपरिषदेतील सर्व कामगार, कर्मचारी व अधिकारी वर्गास स्वहस्ते बनवलेल्या राख्या बांधून अत्यंत अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन साजरी केली आहे. यावेळी या विद्यार्थ्यांसह कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील समाधान व आनंदाची एक किनार दिसून आली. मुक्तांगण शाळेतील विद्यार्थी दरवर्षी अशी सामाजिक रक्षाबंधन साजरी करत असतात. याआधी देखील पत्रकार, पोलीस दल, महसूल विभाग कर्मचारी यांना राखी बांधून त्यांनी रक्षाबंधन साजरी केली आहे. या विद्यार्थ्यांच्या अंगी विलक्षण कलागुण असून दीपावलीच्या पणत्या, दिवे यांचे आकर्षक रंगकाम करून त्यांची ते विक्री करतात. रक्षाबंधनाच्या निमित्ताने स्वतः राख्या बांधून या विद्यार्थ्यांमार्फत त्या विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या जातात आणि विशेष म्हणजे त्यांच्या राख्यांना प्रचंड मागणी असून महाड शहरातील व्यापारी देखील स्वतः शाळेमध्ये येऊन या राख्या विक्रीसाठी घेऊन जात असतात आणि ग्राहकांचा देखील याला चांगला प्रतिसाद मिळतो. मुक्तांगणतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाची रक्षाबंधन महाड नगर परिषदेच्या सफाई कामगारांसह सर्व कर्मचारी व अधिकारी वर्गात राखी बांधून साजरी करण्यात आली आहे. मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांच्यासह नगर परिषदेचे सर्व कामगार, कर्मचारी आणि अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होता. तर मुक्तांगणतर्फे प्रिन्सिपल मंजुषा साबळे यांच्यासह शि-, सहशिक्षकवृंद श्रद्धा चोरगे, वृद्धा साबळे, मोनिका जाधव, मयुरी कळमकर, सुयोग शिंदे, स्वच्छता दूत अंकिता मोरे, शैलजा घोटाळकर आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. यावेळी नगर परिषदेमार्फत सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून निरोप देण्यात आला.